प्रार्थनास्थळांबाबत कोणतीही नवी याचिका नको असं सुप्रीम कोर्टाचे देशातील सर्व न्यायालयांना आदेश दिले आहेत. सध्या दाखल याचिकेवर कोणताही अंतिम आदेश देण्यास सुप्रीम कोर्टानं मनाई घातलेली आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव सालच्या प्रार्थनास्थळ विशेष तरतूद कायद्याच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर सुनावणी पार पडली. यावेळेला सुप्रीम कोर्टानं देशातील सर्व न्यायालयांना प्रार्थनास्थळांवरील याचिकेवर सुनावणी घेण्यास मनाई केली आहे. प्रार्थनास्थळ कायद्यातील काही नियमांना विरोध करत सुप्रीम कोर्टात याचिका करण्यात आली. प्रार्थनास्थळांबाबत एकूण सहा याचिकेंवर सुनावणी पार पडलेली आहे. सुप्रीम कोर्टात धार्मिक स्थळांबाबत दाखल झालेल्या याचिकेतून काय दावा करण्यात आला होता त्यावर एक नजर टाकूया. वकील अश्विनी उपाध्याय यांची यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली. मुख्य याचिकेसह उपाध्याय यांच्या सहा याचिका होत्या. प्रार्थनास्थळ अधिनियम एकोणीसशे एक्क्याण्णवच्या विविध तरतुदींना आव्हान देण्यात आलं होतं. प्रार्थनास्थळ कायद्याच्या कलम दोन, तीन आणि चार रद्द करण्याची मागणी करण्यात आली. कलमांमुळे धार्मिक स्थळांवर पुन्हा हक्क सांगण्याचा न्यायिक अधिकार प्राप्त होतोय असं म्हटलेलं होतं. हिरावून घेतला जात अस हक्क जो आहे तो हिरावून घेतला जात असल्याचा दावा करण्यात आला होता. तर धार्मिक स्थळांबाबत कायदा काय आहे त्यावर एक नजर टाकूया. भारतातील विविध धर्मांच्या प्रार्थना स्थळांबाबत कायदा काय आहे त्यावर एक नजर टाकूया. एकोणीसशे एक्क्याण्णव साली प्रार्थनास्थळ कायदा लागू झाला. कायद्यानुसार पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस धार्मिक स्थळांचं स्वरूप बदलण्यास, खटला दाखल करण्यास आणि त्यावर दावा दाखल करण्यास मनाई करण्यात आली आहे. कायदा सर्व धार्मिक स्थळांना लागू होतो.